हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा जो म्हणजे व्लॉग आहे तो स्पेशल असणार आहे, कारण पाणीपुरीशी रिलेटेड आहे. तुम्ही थंबनेलवरून बघितलंच असेल. सो आज मेनू आहे पाणीपुरी बनवायचा, तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. सो मग मी त्याच्यासाठी बटाटे जे आहेत ते उकडायला म्हणजे बॉईल करायला लावलेले आहेत. आणि ह्याच्याबरोबर जो पांढरा वाटाणा असतो तो पण नेहमी करते, पण म्हणजे ऑलमोस्ट टाईम असं होतं की नको बटाटेच करूया, कारण पांढऱ्या वाटाण्याने तुम्ही ऑब्झर्व केलं असेल ना तर तो वातूळ असतो आणि केतनला थोडं त्रास होतो त्याने म्हणजे पोटाला. सो म्हणून मग मी अवॉइड करते, बटाटाच ठेवते शक्यतो. सो मग मी एक साईडला आता ठेवलेलं आहे, म्हणजे चिंच उकळत ठेवली आहे पाण्यामध्ये, त्याच्यामध्येच गूळ टाकून घेणार आहे. आता पाणी खूप कमी क्वांटिटीमध्ये ठेवते आणि मग त्याच्यामध्ये गूळ टाकते. सो म्हणजे त्या गुळाच्या पाण्यामध्ये ती चिंच छान अशी बॉईल होते आणि त्याच्याबरोबरच खजूर पण त्याच्यातच टाकून घेऊन छान बॉईल करून घेते. तुम्हाला इथे दिसत असेल. आणि माझं जे आहे ना कोळ बनवायची क्वांटिटी जी मी जास्तच बनवून ठेवते, कारण मला कोळ प्रचंड आवडतो. सो मग मी एक्स्ट्राचच बनवून ठेवते की जरा बऱ्यापैकी 10-15 दिवस होईल असा. सो आता ते थंड झाल्यानंतर त्याच्यातल्या ज्या काय म्हणतो आपण बिया वगैरे असतात ना, तर त्या मी काढून घेते. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर चिंचेमध्ये बी नसते, कारण ती सीडलेसच असते, पण क्वचित एखाद दुसरी आली तर ती येते. पण ह्या ज्या खजुरामधल्या बिया आहेत त्या काढून घेते. आणि नंतर हे पूर्ण म्हणजे की खजूर आणि चिंच हे जे आहे ना, तर ते मिक्सरमधून मी चांगलं फिरवून घेते थोडंसं पाणी टाकून. आणि मग एकदम छान मिक्सरमधून केलं ना की त्याला म्हणजे गाळून घेते. आणि गाळून घेतल्यानंतर जो चोथा राहतो तो मी परत एकदा मिक्सरमध्ये पाणी टाकून फिरवून घेते. म्हणजे पूर्ण जे चिंचेचं असतं ना अर्क, तो सगळा निघून येतो आणि चोथा चोथाच खाली राहतो. म्हणजे ही प्रोसेस जी आहे ना ती मला जास्त इझी वाटते. सो म्हणून मी अशा पद्धतीने करते. तुम्ही कसं करता? कारण मला ते असं बोटांनी चिंचेचं करायचं म्हटलं ना तर बोटं खूप दुखतात, मला जमत नाही. सो मी असंच करते. त्याच्यानंतर इथे जे आहे ते हिरवी चटणी जी असते आपली पाणीपुरीची, तर ती करत होते. सो त्याच्यासाठी मग मी इथे कोथिंबीर, पुदिना, मिरची, आलं हे सगळं जे आहे ते वाटून घेतलेलं आहे. आणि विसरले मी वाटता वाटता एकदम लक्षात आलं, म्हणून मग मी म्हटलं पटकन बर्फ टाकून घ्यावा. सो लक्षात आलं म्हणून मग मी म्हटलं आता बर्फ टाकून घेते त्याच्यामध्ये, कारण असं केल्याने काय होतं ना की ती चटणीचा हिरवा रंग जो असतो ना तो तसाच राहतो, म्हणजे ती काळी नाही होत. सो म्हणून मग मी याच्यात बर्फ टाकून ते मिक्सरमधून फिरवून घेते. सो मग ते फिरवून घेतल्यानंतर मग मी ते गाळून पण घेते. आणि कधी कधी असं होतं की खूप छान बारीक झालेलं असतं ना, तर मग मी गाळत पण नाही. सो म्हणजे थोडं ठसका लागतो कधी कधी, पण ठीक आहे, म्हणजे त्याची ते वाया जात नाही असं वाटतं मला. तर मग काही नाही, त्याच्यामध्येच मी मस्त 1 लिटर छान थंड पाणी पण टाकून मिक्स करून परत गाळून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसतंय इथे.
तुम्हाला पाणीपुरी आवडते की नाही आणि बाहेर खायला आवडते की घरात खायला आवडते ते मला सांगा नक्की. मला तरी घरामध्ये खायला जास्त आवडते, कारण घरात आपण भरपूर क्वांटिटीमध्ये खाऊ शकतो. बाहेर आणि बाहेरचं कसं असतं पाणी कसं नाही काही माहीत नसतं. सो आता इथे जे आहे त्या पाण्यामध्ये मी धण्याची पूड, जिऱ्याची पूड सगळं टाकून घेतलेलं आहे, आमचूर पावडर टाकलेली आहे आणि थोडा पाणीपुरी मसाला. सो हे सगळं मी टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्यात काळं मीठ टाकायचं, मीठ टाकायचं आणि थोडं टेस्ट करायचं, आपल्या आवडीनुसार झालं तर ठीक आहे, नाही तर मग थोडेफार मसाले परत ॲडजस्ट करायचे. आणि अजून एक गोष्ट, मिक्सरमधून पुदिना आणि हे फिरवताना त्याच्यामध्ये मी बडीशेप पण टाकते थोडी, की त्याचा एक थोडा छान वेगळा मस्त असा फ्लेवर येतो. सो काही नाही, मग हे सगळं छान मिक्स करायचं आणि आहे ना इथे त्याच्यामध्ये मी कोळ पण टाकते चिंचेचा. तर पाणीच जे आहे ते आंबट गोड तिखट असं खूप छान लागतं मस्त असं. आत्ता तोंडाला पाणी सुटलं माझ्या, असं वाटतं की पाणीपुरी परत खावी म्हणून. आणि अजून एक गोष्ट, जेव्हा तुम्हाला पाणीपुरी करायची असते ना तेव्हा काय करायचं, सकाळी पाणी करून ठेवायचं किंवा आदल्या दिवशी पाणी करून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी जे पाणी झालेलं असतं ते खूप प्रचंड म्हणजे यम्मी लागतं, खूप टेम्पटिंग लागतं, छान मुरलेलं असतं ना, त्याच्यामुळे ते असं लागतं असं मला वाटतंय. आणि इथे ना मला Panipuri challange करायचं होतं केतनसोबत, तर सगळं त्याचे 12 वाजलेले आहेत, कारण सगळे एकदमच तुटून पडले की हो छान झाली आहे, मस्त झाली आहे आणि खूप मस्त झाली होती. पण म्हणजे असं वाटतं की Panipuri challange जे करायचं होतं ते राहिलंच, म्हणजे सो असो. पण आम्ही आता इथे एन्जॉय करत खात होतो. आणि पाणीपुरी म्हटलं ना की मला माझ्या लहानपणीचा किस्सा नेहमी आठवतो. किस्सा इन the sense, आम्ही जेव्हा जेव्हा माझ्या आजोबांकडे म्हणजे आजोळी जायचो ना आईच्या घरी माहेरी, सो तिकडे नेहमी पाणीपुरी बनायची म्हणजे बनायचीच. आणि आम्ही सगळे भाऊ बहीण भावंड म्हणजे जेवढे असू ना खूप जण असायचो. आणि तुम्हाला माहिती आहे पूर्वी मुलं भरपूर होती, सो खूप जण असायचो आणि खूप मस्त एन्जॉय करत करत पाणीपुरी खायचो, यायची.
मजा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या आत्या घरी आल्या आमच्या की मग त्या बनवायच्या. म्हणजे माझी सांगवीची जी आत्या आहे ती तर एकदम भयानक पाणीपुरी बनवते, म्हणजे एवढी मज्जा यायची ना काय सांगू तुम्हाला. तुमचे असे काही किस्से असतील ना पाणीपुरी बरोबरचे तर माझ्याबरोबर नक्की शेअर करा, खूप छान वाटेल मला, आवडेल. सो आता हे सगळं झाल्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी मिळून किचन ओटा आवरून घेतला आणि काही नाही, मग जे भांडी वगैरे होती ती मी थोडीफार घासून घेतली आणि अन्वी पण मला मदत करत होती हे काढ ते काढ काढाकाढी करण्यामध्ये. सो त्याच्यानंतर शुगरला पण खायला द्यायचं होतं, सो त्याची पण तयारी करत होते. आणि इथे मी तुम्हाला नेहमी म्हणते, जे भांड्यांचं लिक्विड सोप आहे ना माझा, तो खूप छान आहे, मी शेअर करते शेअर करते आणि मी नेहमी विसरते. सो मला ते पण तुम्हाला द्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघताय मी किती चिंचेचा कोळ करून ठेवलेला आहे. सो मला आवडतो, मी करून ठेवते. मग इथे शुगरला देत होते खायला आणि सगळा छान किचन ओटा आवरून घेतलेला आहे. सो चला, I hope तुम्हाला हा जो व्लॉग आहे तो आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर.
आणि पूर्ण व्लॉग बघितला असेल तर प्लीज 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 लाईक करायला विसरू नका. तुम्ही बघता व्लॉग पण लाईक करायला विसरता असं माझ्या लक्षात आलेलं आहे. सो मी आठवण करून देते की लाईक करा म्हणून. आणि जसं की मी तुम्हाला मगाशी म्हणाले, कमेंट करायला विसरू नका. काहीही कमेंट असू देत, छान वाटलं म्हणजे नुसतं खूप छान असं लिहिलं तरी चालेल, किंवा गुड किंवा काय थम्सअप दाखवलं, स्माइली दाखवली तरी छान वाटेल मला कमेंट बॉक्समध्ये. सो चला, माझं सगळं आवरून झालं आहे. आता मी पुन्हा भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा. धन्यवाद.